नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काव्या आणि नंदिनी जेव्हा आता इकडे येतात तर आता अगदी जी काव्याची आई आहे तर ती आई मात्र आता सगळ्यांच्या समोर आता काव्याच्या वडिलांना विक्रमला सांगत असते की हे बघा, लग्नानंतर मात्र काव्याने मला तिचं आणि जीवाचं प्रेम होतं हे मला सांगितलं होतं. ते ऐकल्यानंतर आता नंदिनीच्या वडिलांना खूप मोठा धक्का बसतो. तर ते आता म्हणतात की शारदा तू काय बोलतेस हे? तेव्हा मात्र शारदा म्हणते की हो. आता नंदिनी हे सर्व ऐकते आणि नंदिनी म्हणते की आई काय हे? तर काव्या आणि जे काही आता हे विक्रम आणि शारदा आहे सगळेजण मात्र आता नंदिनीकडे बघत असतात. तेव्हा आता हे सर्व ऐकल्यानंतर आता नंदिनीला आपल्या आईचा सुद्धा राग येतो आणि ती म्हणते की आता मला आपली सगळी काही माणसं अगदी अशी अनोळखी वाटायला सुरुवात झालेली आहे. नाती संपली आणि लग्न मोडली. तेव्हा आता काव्यही पुढे येते, नंदिनीचा हात धरते आणि रडतच म्हणते की हे बघ नाही, अजून असं काहीच झालेलं नाही आणि हे बघ अजून सुद्धा मी तुला सांगते की पार्थचं माझ्यावर आणि जीवांचं तुझ्यावर प्रेम आहे ग. नंतर आता इकडे वसुआत्या आणि मात्र आता इतक्या खुश असतात आणि त्याचा ते अगदी एन्जॉय साजरा करत असतात. वसुआत्या म्हणते की अगं हे बघ, आजची रात्र मात्र ते अगदी रडून रडून अगदी काढत असतील, काय अवस्था असेल त्यांची. तेव्हा पार्थ सुद्धा इकडे खूप रडत असतो आणि तिकडे काव्य सुद्धा खूपच रडत असते. तेव्हा मात्र आता उद्याची ही जी काही सकाळ आहे ना ती आता सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आणखीन एक वादळ घेऊन येणार आहे. तर त्यानंतर आता पियूने मात्र आता मोबाईलवर जे जीवा आणि मानिनीला दाखवलेलं असतं ती काही आता ही रील आहे ना सोळा नंबरची, तर ती व्हायरल झालेली आहे असे जेव्हा पियू दाखवते तर सर्वांना एक प्रकारचा आणखीन धक्का बसतो. जीवा आणि मानिनी अगदी धक्क्याने पाहत असतात. तर मित्रांनो आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.